नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शुक्रवारी मराठवाड्यातही पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज. जायकवाडीच्या जलसाठ्याने ओलांडली 65, मराठवाड्यातील पाणी प्रश्न सुटणार. शेतीपंपांना मोफत विजेच्या निर्णयावरून ग्राहक संघटना महावितरण आमनेसामने. खते अवजारावरील जीएसटीमुळे शेतकरी आला घाईला, ठिबक सिंचन साहित्य विक्रीतही घट. नांदेड जिल्ह्यात सोयाबीनवर पाने शेंगा खाणाऱ्या अळाईचा प्रादुर्भाव. गिरणा धरणाची 90 पार, 14व्यांदा धरण शंभरी गाठणार. केंद्र सरकार गव्हाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी आखणार योजना, भाव कमी होण्याची शक्यता. दूध उत्पादकांच्या अनुदानाचा मार्ग मोकळा, 2 दिवसात अनुदान मिळणार. ई पीक पाहणीला प्रतिसाद कमीच. खानदेशात अतिपावसाने उडवली दानादान. बुलढाणा जिल्ह्यात 627 एकरवर तुतीची लागवड. कोयना वारणातून विसर्गात वाढ, कृष्णा नदीकाठच्या गावांना इशारा. पुन्हा पुराचे संकट, अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवा, कृष्णा महापूर नियंत्रण समितीची मागणी. अमरावतीमध्ये विम्याच्या नावाने शेतकऱ्यांची 2.25 लाखाची फसवणूक. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी राज्य केंद्र सरकारवर गुन्हे दाखल करा, नाना पटोले. खतासोबत कीटकनाशकांच्या लिंकिंगमुळे भुर्दंड. सांगली जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्यांचा पीक नुकसानीकडे कानाडोळा, ओढांच्या शेतीचे पंचनामे नाहीत. खानदेशात 93 टक्क्यावर पाऊस. पीएम किसानचा 18वा हप्ता 2000 रुपये ऑक्टोबर महिन्यात मिळण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.